हाय फ्रेंड्स, स्वागत आहे Ashwini रेसिपी शॉर्ट चॅनलमध्ये. तर इथे आपण तीळ शेंगदाणा गूळ पोळी पाहणार आहोत. तर हा गूळ मला वाण म्हणून मिळाला आहे. याच्यामध्ये मकर संक्रांतीला हळदी कुंकूला बोलवलं होतं तिथे. हे गावचे शेंगदाणे आहेत, सोलून घेतलेत शेंगा. आणि हे आहेत तीळ, हावरी म्हणतात त्याला. हे सर्व आपण आता मस्त असं भाजून घेऊया आणि गूळ किसून घेऊया आणि आपली पोळी होणार आहे तीळ शेंगदाणा गूळ पोळी. तर व्हिडिओ पुढे येणार आहे, नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ हा येणार आहे नेक्स्ट व्हिडिओ. सबस्क्राईब.